The Daily Update News.
मोझर येथे बैलपोळा हा भारतीय संस्कृतीत सामान्य असलेल्या अनेक उत्सवांपैकी एक आहे. नांगर ओढणाऱ्या बैलांचा सन्मान करण्यासाठी शेतकरी हा उत्सव साजरा करतात. शेतकऱ्यांद्वारे साजरा केला जाणारा कृतज्ञता सण आहे, जे बैल आणि बैलांचं महत्त्व ओळखण्यासाठी ते शेती आणि शेतीच्या क्रियाकलापांचा एक महत्त्वपूर्ण भाग आहेत. अशा वेळेस बैलांना वेगवेगळ्या गोष्टींनी सजवून गावात फिरवतात. त्यामुळे मोठ्या उत्साहाने मोझर येथे पोळा हा सण शांततेत पार पडला. यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊराव भाऊ ढवळे, माजी सरपंच केशवराव मोहरकर, ज्येष्ठ पत्रकार नारायणराव वंजारी, गुलाबराव देशमुख, दत्तात्रय थोटांगे, रमेशराव निमकर, गणेश कावरे, सतीश मोहरकर, सचिन राणे, भूपेंद्र निकोरे, गजानन गासे, सुनील कावरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
हा पोळा दरवर्षी नेहमीप्रमाणे शांततेत पार पडत असतो आणि या ठिकाणी मोझर वर्ष मोझरच्या या गावामधील कास्तकारांनी आपापले बैलजोडी घेऊन या ठिकाणी आलेले आहे. तरी पण बैलजोडी दरवर्षीप्रमाणे कमी होत चाललेली आहे आणि जास्तीत जास्त या ठिकाणी बैलजोड्याचाच वापर आपण केला पाहिजे, परंतु निसर्गाच्या नियमानुसार ट्रॅक्टरचाच पोळा भरावा लागेल असं सुद्धा यावेळेस वाटते आणि मोझर गावचा पोळा हा शांततेत पार पडेल अशी मी या ठिकाणी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मोझर येथील पोळ्याचा सण उत्साहात साजरा होत आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी पोळ्याला हजेरी लावून पोळ्याचा सण उत्साहात साजरा केला आहे. तरी दरवर्षीप्रमाणे यंदाही जोड्या फार कमी झालेल्या आहे. याच्यानंतर जोड्या राहते की नाही बा असं आम्हाला शक्यता वाटते. दरवर्षीप्रमाणे यंदा जोड्याचं फार कमी आहे आणि पोळ्याचा सण सर्व सर्व लोकांनी सुखाने साजरा केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.